15 पिशव्या तयार करायला गेले 3600 रुपये, पुन्हा भाडं. आठवडाभर दोन बाया हलवायला, मेन कापडं काढायला, पुन्हा शेवटी कटाळून म्हणलं काहीच उपयोग नाही.
आजी काय करायला ते
हलवून पसरायला आता हे रुटर करताना बी आता रान तरी वळावं लागेल की खालची. त्याचा विमा भरलेला आहे आपण.
भरला
1150 काहीतरी लागले.
कधी भरला?
आता मागातलं 2-3 महिने.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. आम्ही तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा दाखवण्याचा सतत तुम्हाला प्रयत्न करत आहोत. गावखेडा असो किंवा शहर असो किंवा शेतकऱ्यात झालेलं नुकसान असो, आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी आज धाराशिव जिल्ह्यातल्या पळसप या ठिकाणी आता आलेलो आहे. आपल्याला एका शेतकऱ्याने फोन केला होता की त्यांचा कांदा जे आहे ते जागेवर सडून नासून पूर्ण खराब झालेला आहे. ते शेतकरी आणि विशेष म्हणजे ती शेतकरी अपंग आहेत, एक पाय नाही त्यांना आणि एक हात नाही. ते शेतकऱ्याने आपल्याला फोन केला होता की त्या आपण त्यांच्या शेतात आता आलेलो आहोत. आता बघू त्यांचा कांदा कसा झालाय, काय झालाय ते आपण बघा. इकडे दाखवा कॅमेरा. काही कांदा बघा, काही कसा झालेला आहे. काही कांदा पूर्ण नासून गेलेला आहे कांदा, यात काहीच राहिलेलं नाही. बघा ही कांदा, हे असं पूर्ण कांदा जी आहे ती पूर्ण शेतात हो का, हो काही कांदा बघा, हो का, काहीच राहिलेलं नाही, काहीच कांद्यामध्ये म्हणजे असं काहीच राहिलेलं नाही. हो काही कांदा, एक पूर्ण कांदा जी आहे ती असं अशाला असा हे काढून इथंच ठेवलेला आहे शेतकऱ्यांनी कांदा. ही कांदा काढला होता 9 तारखेला आणि 9 तारखेनंतर जी पाऊस चालू झालाय ती पाऊस अजून उघडलेला नाही, त्याच्यामुळं ही कांदा जी आहे ती इथं जागेवरच राहिलेला आहे कांदा. शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मोहन विठ्ठल सरडे.
बर, आता हे तुम्ही मला फोन केला होता की तुमचा कांदा जे आहे ते इथं जागेवर आहे असं तुम्ही मला सांगितलेलं आहे.
हो.
काय परिस्थिती आहे?
हे काय जूनच्या 2 तारखेला पेरला, काढायला आला म्हणून काढला, ते पाऊसच बंद नाही, काढून टाकला ते पाऊसच बंद नाही.
किती दिवस झालं काढून याला?
काढून 20-22 दिवस झाले आता.
बर, किती खर्च आला होता त्याला काढायला?
खर्च काढणीच्या आधीचा 30-35 हजार आणि काढायला आल्यावर 10-10.5 हजार रुपये आत्ता झाला अजून.
किती एकरामध्ये होता कांदा?
1 एकर आहे.
एक एकरामध्ये.
हा.
यातलं काय गेलाय का नाही मार्केटला कांदा?
नाही, काहीच नाही, बिलकुल काहीच गेलं नाही.
काहीच गेलेलं नाही.
नाही.
बर, किती कांदा निघाला होता? किती पिशव्या कांदा अंदाज?
साधारण 80-90 पिशव्या कांदा होईल, म्हणजे चांगला जर खराब नसता झाला तर.
बरं, याचे खराब जर नसता तर याचे पैसे किती आले असते?
तर काय शासनाचा भाव काय, त्या भावावर अवलंबून. पण तरी म्हणलं ठेवावं काय करावं, पण या पावसानं सुधरूच दिलं नाही आम्हाला.
कधीपासून लागलेला आहे पाऊस हे?
पाऊस 10 तारखेपासून लागला. आम्ही कांदा उपटेल 9 तारखेला आणि 10 तारखेपासूनच पाऊस चालू झाला.
तुमचं नाव सांगा एकदा परत.
मोहन विठ्ठल सरडे.
गाव?
गाव पळसप, ही घोगरेवाडी शिवार आहे.
तालुका?
तालुका धाराशिव.
बर, आता काय मागणी आहे तुमची?
शासनानं काही मदत करावी ही मागणी आहे, दुसरं काय.
विमा?
विमा भरलेला आहे की याचा.
केव्हा भरला होता विमा?
सोयाबीन आणि कांद्याचा संकटच भरलेला आहे मागातल्या 2-2.5 महिन्यात.
किती भरला होता?
1100 का 1150 रुपये कांद्याचे गेले, तर सोयाबीनचे बी तेवढेच आहेत, थोडे जास्त आहेत.
कोण आलं का नाही इकडे पंचनामा करायला?
नाही, कोणच आलं नाही अजून.
कोणच आलं नाही.
तलाठी साहेबांनी फोटो मागितला, ते दिलाय काढून. मग आता काय करतात कोणाला माहिती.
बरं, विशेष म्हणजे आता तुम्हाला एक हात नाही, पाय नाही, कसं करताय तुम्ही शेती?
काय रोजी रोजगारी लावून अगर पुतणे मदत करू लागते.
तुम्हाला मुलगा नाही?
नाही.
पत्नी बी नाही तुम्हाला?
नाही.
तरी पण तुम्ही ही शेत करत आहोत आणि त्याच्यात असं नुकसान झालेलं आहे.
हा, नुकसान झालं, आता काय करावं त्याला?
काय सांगसाल?
काय सांगावं आता, शासनानं काहीतरी लक्ष द्यावं. शेतकरी एकतर सगळं बरबाद झालेलं आहे, पण तरी बी काहीतरी मदत मिळावी अशी आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत तिथलेच, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं मामा?
सहदेव विश्वनाथ निकम.
मग काय सांगसाल आता इथं ही शेतकऱ्याची कांदा जी आहे ती पूर्णपणे खराब झालेला, काय सांगसाल?
काय काय बाधच झालेला आहे, काही कामाचंच नाही. कुठंच बी न्याला तर ह्याला काहीच येत नाही, येत नाही ना काय नाही.
किती कांदा होता हे?
हे कांदा एकरभर.
बर, किती किती झाला असता हे कांदा जर खराब जर झाला नसता?
80-90 पिशवी.
बर, किती रुपयाचा झाला असता?
हो. हे जवळ 80-90 म्हणल्यावर मला गेल्या साली 1.5 लाखाचा चेक आलता सोलापूरला, 71 पिशवीचा.
किती एकर होता तुमचा?
माझा एकच एकर होता कांदा. 1.5 लाख रुपयाचा चेक मला दिला बाबा टेंडरवाल्यानं.
आपल्यासोबत तिथं मावशी जी आहे ती कांदा हे साफ करतात, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं मावशी?
माझं नाव फातिमा.
हा, बर, हे काय करला तुम्ही इथं?
काम.
बर, काय कसं आहे कांदा, काय आहे?
काय असं निघालेलं आहे, ही काय असं निघालेलं आहे?
बर, काय सांगचाल मग ही कांदा जी आहे ती पूर्णपणे खराब झाला, कसं काढता मग ही कांदा, काय करणार आहोत, काय करायला नेमकं तुम्ही?
उकरून काढायला अशी म्हणलं निघालं निघालं, सांग सांग बघावं हे उकरून म्हणून बघायला हे एक एक असं आणि सगळं हे लुसकन काय
काय चाललं नाही,
खराब.
किती वेळ झालं काम करता?
हे सगळे 2-4 दिवस झाले.
2-4 दिवस झालं.
हा.
बर बर. अगोदर किती दिवस होत
हे 8 दिवस आठवडा रोज उपटाय बाय.
उपटायला?
होय, बाया 3 आणि मी एक, 4 बाया होत्या खरं.
4 बाया होत्या का?
हा, 4 होते. हा हा, ही उपटाया गोळा कराया.
आठवडाभर झालं 4 बाया होत्या काढायला. बर, आता कांदा निघाला की नाही काय चांगला मग?
कुठला निघाले हे काय असलं निघाले हो का काय लवकर बघायला लवकर.
बघा, आपल्यासोबत शेतकरी होते, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहेत. विशेष म्हणजे ही शेतकरी जी आहेत ती एका पायानं अपंग आहेत, एक एक हात नाही त्यांना, तरी पण ही शेतकरी शेती करतात. आणि निसर्गाचा झालेला कोप आणि शेतकऱ्यावर आलेले संकट हे अतिशय दुर्दैव झालेलं आहे. आणि मागल्या 9 तारखेला त्यांनी कांदा काढला होता आणि 10 तारखेपासून जे पाऊस चालू झाला, शेतकऱ्याचा कांदा ही जागेवरच असा सडून गेला, पूर्णपणे सडून गेला, म्हणजे त्याच्यात काहीच राहिलेलं नाही असं शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि इथं जे दिसतंय ते जे दाखवतोय तुम्हाला ती सत्य परिस्थिती आहे. इथं दाखवा एकदा कॅमेरा इकडे बघा, ही पूर्णपणे असं म्हणजे कांदा असा पूर्णपणे सडून गेलेला आहे. बघा, ही सत्य परिस्थिती आहे, ह्याच्यात काहीही नाही. पूर्णपणे असं शेतकऱ्यांना कांदा अशाला असा जागेवर कांदा शेतकऱ्यानं म्हणजे पूर्णपणे ह्याचं खराब झालंय म्हणायचं, कांदा काहीच कामाचा नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आपल्याला. आणि त्यांनी ती मावशी जी आहेत ती कांदा असं पसरून पुन्हा ह्याच्यावर डबल नंतर ती दुसरं पीक पेरणार आहेत असं शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, कुळविणार आहेत असं शेतकरी आपल्याला सांगत होते. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलची व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक आहेत. आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, पळसप, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.